मध्ये ज्यूस पिता पिता खूप छान लागतात खायला. ज्यूस रेडी, थंडगार पेय. श्री स्वामी समर्थ. नमस्कार, Satara Mejwaniमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण watermelonचा ज्यूस करणार आहे, कारण आता उन्हाळा सुरू झाला आहे. उन्हाळ्यामध्ये आपल्याला थंडगार पेय पिण्याची खूप हे होते उन्हामुळं. तर आपण आज खास watermelonचा ज्यूस बनवू किंवा ज्यूस बनवण्यासाठी आपल्याला सुरुवात करायची आहे. तर आपण आता मिक्सरचं पहिल्यांदा भांडं घेतलं आहे, त्यामध्ये आपल्याला मी आता watermelonचे ना पीस करून घेतलेत, अगोदरच घेतले असे मोठे मोठे बिया काढून घेतले. जर तुम्हाला बिया नसतील काढायच्या तर नाही काढल्या तरी चालते. आता एक आपण या मिक्सरमध्ये watermelonचे पीसेस घालूया. साखर घालायची, तुम्हाला कसं गोड गेला पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही घालू शकता. मी आता ह्यात छोटे 2 चमचे असे घालणार आहे साखर. त्यात थोडासा आपला पुदिना घालायचा आहे. हा पुदिना मी गॅलरीत कुंडीत लावलेला आहे, ताजा एकदम मस्त फ्रेश असा पुदिना आहे. हा पुदिना पण पचनशक्तीला चांगला असतो पचण्यासाठी. या दिवसात उन्हाळ्यात जरा पचनशक्ती आपली कमी होते ना, म्हणून पुदिना चटणी किंवा पुदिना ज्यूसमध्ये सुद्धा घालू शकता तुम्ही. ह्यात आपल्याला मीठ घालायचं आहे. आता मी हिमालयाचं मीठ घातलेलं आहे, थोडंसं घालायचं आपल्याला. लिंबू पिळायचं आहे आपल्याला यामध्ये. आता हे लिंबू आपण असं पिळायचं, छान हात बीत धुवून घ्यायचे स्वच्छ, म्हणजे बी जात नाही आतमध्ये. तुम्हाला किती लिंबू पाहिजे, आंबट अर्ध पूर्ण लिंबू पिळलं तरी चालेल. थोडंसं पाणी घालायचं आहे, तुम्ही बर्फाचे तुकडे घालू शकता. हा मिक्सर मी फिरवून घेते. आता हा मिक्सरला फिरवून झालेला आहे. आता ह्याला आपण गाळून घेऊया. ज्यूस आपला तयार झालेला आहे, पाहू शकता. ह्यात आपल्याला थोडासा चाट मसाला टाकायचा आहे, खूप छान लागतो थोडासा, पण मीठ पण टाकलेलं आहे ना, तर चांगला व्यवस्थित हलवून घ्यायचा.
ज्यूस आता रेडी झालेला आहे. आपण ग्लासमध्ये सर्व करूया. ग्लासमध्ये मी आधी पहिल्यांदा watermelon चे तुकडे घालणार आहे थोडे. मध्ये मध्ये ज्यूस पिता पिता खूप छान लागतात खायला. त्यात आपल्याला बर्फाचे तुकडे घालायचे आहेत. ज्यूस रेडी, थंडगार पेय. तुम्ही ट्राय करा नक्की आणि मस्त स्वाद घ्या.